पीक विम्याच्या पैशासाठी शेतकरी हा सहा महिन्यापासून आतुरतेने वाट बघत आहे आणि हे मायबाप सरकार आमच्या शेतकऱ्यांच्याच कष्टावर नेहमी घाव करतो आहे. ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्याचं पीक गेलं वाहून, सोयाबीन गेली, कापूस गेला, तूर गेला, धान गेली. या संबंध पिकामध्ये आमचे पूर्ण आशा निराशा पुऱ्या वाहून गेल्या आणि त्यासाठी सरकारनं योजना काढली एक रुपयाच्या पीक विम्याची आणि तो पीक विमा काढल्यानंतरही आता सहा महिन्याचा काळ लोटला तरी सरकार शेतकऱ्यांच्या कष्टावरच घानाघात घाव करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कधीपर्यंत या सरकारचीच वाट बघत राहायची, या पीक विम्याच्या अधिकाऱ्याचीच वाट बघत राहायची की आपल्याला पीक विम्याचे पैसे मिळण्यासाठी? अधिकाऱ्यांना फोन केला तर ते सांगते मार्चच्या अखेरीस मिळेल, एप्रिल महिन्याच्या अखेरीस मिळेल, मे महिन्याच्या अखेरीस मिळेल. तुम्ही देता कधी मग? नुकसानाच्या पहिलेच आम्ही एक रुपयामध्ये पीक विमा काढला, त्याच्यानंतर बहात्तर तासाच्या आत क्लेम केली, ऑफलाईन केली, ऑनलाईन केली आमचा संपूर्ण शेतकरी वर्ग. त्यानंतर तुमचे अधिकारी बांधावर आले, प्रत्यक्ष पाहणी केली, शंभर टक्के नुकसान झाल्यानंतरही तुम्ही ते त्यामध्ये पन्नास ते साठ टक्केच नुकसान दाखवता, हे आम्हाला प्रत्यक्ष माहीत आहे. शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान होते, तुम्ही हजारात मदत देता, ती पण तुटपुंजी मदत तुमची वेळेवर मिळत नाही. दोन हजार एकवीस एकोणवीस दोन हजार वीस दोन हजार एकवीस या वर्षातले देखील काही शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे, त्यांचा देखील पीक विमा अद्यापपर्यंत दिलेला नाही. अशा संपूर्ण शेतकरी वर्गाच्या ह्या कमेंट व्हिडिओच्या खालती येत आहे. तर आता सरकार कुणाचं, शेतकरी मायबापाचं की व्यापाराचं, उद्योगपतीचं सरकार की कुणाचं सरकार, हा मोठा भला मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. शेतकरी हा कधीपर्यंत ताळकतरत राहणारा तुमच्या आशेवर? शेतकऱ्यांना काय मायबाप पोरोबारा आहे का नाही? त्यांना काय कष्टाचं काही आहे का नाही? हाडाची काळं रक्ताचं पाणी करून आम्ही शेत शेतामध्ये पीक पिकवतो. शीक उमलण्याच्या अवस्थेत आले, पीक भरणीच्या दाना चांगला भरणी पक परिपक्व होतो, त्यामध्ये अतिवृष्टी, दुष्काळ, अवकाळी पाऊस, एक ना अनेक संकटामध्ये आमच्या शेतातलं पीक वाया जातं आणि त्यासाठी तुम्ही पीक विम्याची योजना करता, प्रधानमंत्री फसल विमा योजना. आणि ती योजना आणल्यानंतर फक्त त्याचे अटी आणि नियम पीक विम्यासाठीच का? मग आम्ही कोणतं पाप केलं? आमच्यासाठी का अटी नियम नाही? त्या पीक विमा अधिकाऱ्यांना का अशी अट ठेवा ना, बहात्तर दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग झालेले पाहिजे. तसे बहात्तर तासाचे क्लेम केल्यानंतर शेतकऱ्यांना जे काही पंचनामा करायचा त्याची अट दिली आहे, त्यानुसार तुम्ही बहात्तर तासा बहात्तर दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याची अट नि लादा त्या पीक विम्याच्या कंपन्यावर. तेव्हा कुठं पीक विम्याचे कंपन्या सरळ होतात, त्यात कुणाचं साटलोटा आहे ते देखील स्पष्ट होते.
सरकारचं साटलोटं नसतं तर ह्या गोष्टी आजपर्यंत शेतकऱ्यांच्या घडल्या नसत्या. शेतकऱ्यांना एक ना अनेक वेळा असा अन्याय सहन करावा लागतो. आणि पीक विमा म्हणू म्हणू बातम्या तर एवढ्या प्रसारित होत्या, आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल. अग्रिमची पीक विम्याची रक्कम पाच हजार रुपये देऊन शे- शेतकऱ्यांच्या तोंडाला का पानं पुसवता का तुम्ही? कधीपर्यंत हा शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही? शेतकरी हा मोठ्या चातकासारखी वाट बघत आहे. आता कुठं शेतकऱ्यांना खरीप हंगाम तोंडावर आला. यात खरीप हंगामाच्या तोंडावर जर आम्हा संबंध शेतकऱ्यांना पीक विम्याचे दोन रुपये जर मिळाले असते, जी काही रक्कम आहे टक्केवारीनुसार जर आमच्या खात्यामध्ये वर्ग झाली असती, नगदी स्वरूपामध्ये खताची खरेदी करावी लागते, नगदी स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना बीजाची खरेदी करावी लागते, नगदी स्वरूपामध्ये आता आम्हाला औषधी विक्री करावी लागते. आम्ही आणि तुमच्याकडे आमचेच पैसे राहून आम्हालाच द्यायला हयगय करतात. पैसे कोणाचे आहे? आमच्या समस्त जनतेचे पैसे आहे, सामान्य शेतकऱ्याचे पैसे आहे. तेच द्यासाठी तुमच्या आमदार खासदाराचे पगार कसे वेळेत होता? न चुकता तुमचा पगार होतो, न चुकता तुमचे पगार वाढतात. आमच्या शेतमालाचे भाव तेरा हजाराचा कापूस सहा हजारावर विकायला लागत आहे. अकरा हजार रुपये क्विंटलची सोयाबीन चार हजार रुपये क्विंटलनं विकायला लागत आहे. पंधरा हजार रुपये क्विंटलनं गेलेली तूर ते पण आता दहा हजाराच्या घरात आलेली आहे. मग जगाचं कसं? आम्ही पीक विम्याचे पैसे द्याल कधी तुम्ही? हा समस्त शेतकरी वर्गाचा प्रश्न आहे. आणि पीक विमा हा कधी मिळन? आता हे काय विश्वास राहिला नाही ह्या अधिकाऱ्यांवर व शासनावर. कृषी मंत्री सांगतात का आम्ही शेतकऱ्यांचे पोराव, शेतकऱ्यांच्या मदतीस आम्ही तत्पर आहोत. तत्पर आहे पण कधीपर्यंत तत्पर? इकडे हंगाम तोंडावर आला ना, तत्पर कधी? बहात्तर दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्लेम केल्यानंतर पैसे वर्ग झाले पाहिजे, अशी नवीन जाचक अट लादा व नाही दिल्यास त्याचे दुप्पट व्याजासहित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे झाले पाहिजे. अशा कुठंतरी शेतकऱ्यांच्या हिताच्या अटी पाहिजे, निर्णय पाहिजे, तेव्हा कुठं शेतकऱ्यांचं भलं होते. तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. नवीन असाल जर शेतकरी बघत असाल तर नक्की या खाली सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. धन्यवाद.